नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज जयंती आणि धर्मवीरांच्या आनंद मठात म्हणजेच आनंद आश्रम येथे सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण पाहू शकतो जिल्ह्यातून, मुंबईतून दुरून दुरून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, त्यांच्यावरती प्रेम करणारे तमाम कार्यकर्ते असतील, आपल्याला येथे येताना पाहायला मिळतात. तमाम शिवसैनिकांसाठी हे आनंदमठ म्हणजे एक मंदिरच, पवित्र स्थान. आणि आज आपण बघू शकतो दिघे साहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठाण्यातील आनंद आश्रम येथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि उजवीकडे आपण जर पाहिलं जिथे दिघे साहेब बसायचे आणि त्यांचा संपूर्ण कारभार चालायचा, त्याचंही आपण बघू शकतो येथे त्यांच्या सगळ्या वस्तूंचंही अगदी भक्तिभावाने पूजन करण्यात आलेलं आहे. जिथे दिघे साहेब बसायचे तिथे त्यांची आपण खुर्चीही पाहू शकतो कशा प्रकारे तीही सजविण्यात आलेली आहे, तिथेही फुलं ठेवण्यात आलेली आहे. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो दिघे साहेबांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, त्याचंही पूजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम हात असतील, पाय असतील, त्याचं वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. आणि या शिबिरालाही मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि या सुंदर अशा शिबिरालाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती आणि यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपण पाहू शकतो दिव्यांग बांधवांसाठी मोफत मल्यूर हातपाय जे आहे ते इथे वाटण्यात येतात. आणि या सुंदर अशा शिबिराचंही आयोजन आज करण्यात आलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन तथा रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांग बांधवांकरिता मोफत मॉड्युलर हातपाय व कॅलिपर्स आपण बघू शकतो वाटप करण्यात येतं. आणि खूप सुंदर असा हा उपक्रम जो आहे तो आनंद आश्रम येथे सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आपण बघू शकतो आनंद आश्रम येथे हे सुंदर असं शिबिर जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे. काही दिव्यांग बांधवही आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त या सुंदर अशा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोफत कृत्रिम हातपाय देणे वाटप करण्यात येतं, काय सांगाल?
तुम्ही सांगा.
कुठून आले तुम्ही?
आम्ही कांदिवलीने आले. कांदिवलीला राहतात आम्ही. आम्ही फॉरेस्ट ऑफिसमध्ये राहतात. तिकडे काय आम्हाला काय सुव्यवस्था नाही झालं, म्हणून आम्हाला साहेबांनी घेऊन आले इकडे.
नक्कीच आपण बघू शकतो संपूर्ण महाराष्ट्रातूनच महाराष्ट्रातूनच हे दिव्यांग बांधव इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपण बघू शकतो दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम हातपाय जे आहेत ते आणि कॅलिपर जे आहे ते मोफत देण्यात येत आहेत. आणि हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात येतोय.
हा या सर, दोन मिनिटं सरांना.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे व गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण बघू शकतो शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, आरोग्य फाउंडेशन असेल, यांच्या सर्व संयुक्त विद्यमानाने आपण बघू शकतो आनंद आश्रम येथे हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो राबविण्यात येतोय. मंगेश चिवटे सर आपल्यासोबत जोडलेत, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मंगेश सर, आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती, दोन्ही नेत्यांच्या जयंतीचे आज संयुक्त विद्यमानाने हा सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार. ठाणे लाईव्हचे सुरुवातीलाच मी मनापासून आभार मानतो की समाजोपयोगी कार्यक्रम अ, जे सगळे शिवसेना वैद्यकीय मद वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहेत, ते लोकांपर्यंत, ठाणेकरांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही करत आहात आणि आम्हाला प्रोत्साहन देत आहात. अ, जसं की आपण आपण आता बोलताना बोललात की आज अ, ठाण्याचं आराध्य दैवत असलेले आपले गुरुवर्य आनंद दिघे साहेबांची जयंती आणि आज त्यांच्या जयंतीच्या औचित्यपर आपण ठाणे शहर जिल्ह्यातील तर किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रभरातील जे जे कोणी दिव्यांग बांधव आहेत, जे त्या ठिकाणी पोलिओग्रस्त आहे, ज्यांना कॅलिपरची आवश्यकता आहे, ज्यांना अपंग अपघाती अपंगत्व आलेलं आहे, ज्यांना कृत्रिम म्हणजे मॉड्युलर हात किंवा पायाची आवश्यकता आहे, ज्यांना गँगरिंगमुळे पाय कापावा लागतो, ज्यांना मॉड्युलर हात आणि पायाची आवश्यकता आहे, अशांच्यासाठी निशुल्क अशा पद्धतीचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे हाताचे आणि पायाचे माप घेतले जातील आणि पुढच्या महिन्याच्या शनिवारी त्यांना ते मोफत वितरित करण्यात येतील. या ठिकाणी मला हे देखील आवर्जून सांगायचं की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं साठावा वाढदिवस यावर्षी आहे आणि त्यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष हे संपूर्ण वर्ष साजरं करत आहोत. या एकनाथ हिरक आरोग्य वर्षामध्ये आपण साठ हजार वृक्षारोपण करणार आहोत, साठ हजार मोफत चष्म्यांचं वाटप करणार आहोत, साठ मोठ्या प्रमाणात भव्य महाआरोग्य शिबिरे घेणार आहोत आणि त्याच पद्धतीनं सहा हजार दिव्यांग बांधवांना महाराष्ट्रभरातील मोफत हात किंवा पाय हे वाटप करणार आहोत. त्याचाच एक उपक्रम म्हणून संपूर्ण वर्षभर दिघे साहेबांच्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या दिव्यांग बांधवांच्यासाठीचा शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी या दिव्यांग बांधवांचा हाताचं किंवा पायाचं माप घेतलं जाईल आणि दर महिन्याच्या पुढच्या शनिवारी त्यांना हे हात आणि पाय तयार करून मोफत वितरित करण्यात येतील. या निमित्तानं माझी संपूर्ण ठाणे शहर आणि जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना विनंती आहे किंबहुना सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या परिसरातील, परिचयातील, मित्रपरिवारातील कोणीही एखादा दिव्यांग बांधव असेल ज्याला अपघाती अपंगत्व आलेलं आहे, ज्यांना हात आणि पाय गमावा लागला आहे, अशांच्यासाठी मोफत मॉड्युलर हात आणि पाय आपण या ठिकाणी देत आहोत. जयपूर फूडची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे आपण तर स्लोगन केलेलं आहे की आता जयपूर फूड बास बसवा मॉड्युलर पाय खास, या पद्धतीची आपण उद्घोषणा देखील केलेली आहे. आणि बाजारामध्ये या म्हणजे जयपूर हात किंवा म्हणजे हे जे मॉड्युलर हात आणि पाय आहेत याची किंमत हजारो रुपये आहे. आपण निशुल्क पद्धतीनं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, Ratnanidhi foundation, doctor Shrikant Shinde foundation आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम संपूर्ण वर्षभर घेत आहोत. पुन्हा एकदा सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की कुठलाही आपला दिव्यांग बांधव असेल ज्याला या मॉड्युलर हात आणि पायाची आवश्यकता आहे, आपण जरूर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमामध्ये पाठवा. तो दिव्यांग बांधव खाली हात परत जाणार नाही, ही ग्वाही आज धर्मवीर दिघे साहेबांच्या जयंती दिनी सर्वांना मी देऊ इच्छितो.
सर, सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंगेश सरांनीही माहिती सांगितली. कसं
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज त्र्याहत्तरावी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी ज्या मॉड्युलर ज्या व वस्तू आहेत त्या दे दे देत आहोत. आणि दिघे साहेबांचं नेहमीचंच हे वाक्य आहे, तुम्हाला माहिती आहे की दिव्यांग असतील, अनाथ असतील, या लोकांची सेवा करणं म्हणजे ईश्वर सेवा आहे. ही ईश्वर सेवा माननीय आपले राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे त्याचप्रमाणे चालू ठेवलेलं आहे त्यांनी. आणि ह्या हे कार्य करत असताना या कार्याला मान माननीय मंगेश चिवटे सर असतील, निखिल बुडजुडे असतील आणि इतर त्यांचे सहकारी आहेत, हे सहकारीसुद्धा या ठिकाणी या ह्या या शिबिराचं असं आयोजन करतात. आणि हे शिबिर दर महिन्या म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या शनिवारी असतं. आणि या बांधवांनी मी या ठिकाणी असं सांगेन की ज्या ज्या लोकांनी हे गरज आहे या त्या लोकांनी दिघे साहेबांच्या अनाथाश्रमामध्ये टेंभी नाक्यावर हे दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी जे शिबिर आयोजित केलेलं असतं त्याचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.
निखिल दादा, सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो, काय सांगाल?
आज धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांची त्र्याहत्तरावी जयंती आहे. त्या निमित्ताने आज आपण बघताय की दिव्यांग बांधवांसाठी एक मॉड्युलर हात किंवा पाय बसवण्याचं जे शिबिर आहे ते आयोजित दर शनिवारी गेले वर्षभर इथे सुरू आहे. आणि तुम्ही बघताय की जे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना जे हवं होतं तसं कार्य आज दिघे साहेब हयात नसतानाही त्यांच्या आनंद आश्रमामधनं सुरू आहे. माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के साहेब असतील, हेमंत पवार साहेब असतील आणि आमचे सगळे आरोग्यदूत आमचे मंगेशजी चिवटे साहेब असतील, ह्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आनंद आश्रम म्हणजे दिघे साहेबांना हवं होतं, जे दिघे साहेब हयात असताना जे कार्य ह्या आश्रमातनं घडत होतं तेच कार्य त्यांच्या पश्चातही या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आनंद आश्रमातनं घडते. दिघे साहेब सर्वांना आम्हाला सर्वांना शुभाशीर्वाद देत असतील म्हणून की बाबा मा मी नस माझ्या पश्चातही या सर्वांनी आनंद आश्रमाची जी प्रतिमा होत आहे ती अशी सुरू जी छान ठेवलेली आहे आणि हे कार्य सुरू ठेवलेलं आहे, लोकांची सेवाच करत आहे. त्यामुळे मी आमच्या सर्व वरिष्ठांचे आभार मानतो की की ह्या स चांगल्या सुंदर उपक्रमाचं हे वर्षानुवर्षे म्हणजे पुढची अनेक वर्ष हे असे उपक्रम इथे सुरूच राहणार आहे. तुम्ही जसं चिवटे साहेबांनी सांगितलं की प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी त्याचं माप घेतलं जाईल आणि येत्या पुढच्या श पुढच्या महिन्याच्या शनिवारी मापही घेतलं जाईल आणि त्याचं वितरणही केलं जाईल. या दोन्ही गोष्टी केल्या जातील. तर तुम्ही सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ठीक, आपण बघू शकतो खूप सुंदर अशा या शिबिराचं आयोजन जे आहे ते ठाण्यातील गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आनंद मठात करण्यात आलेलं आहे आणि दिव्यांग बांधवांना आपण बघू शकतो या ठिकाणी मॉड्युलर हातपाय जे आहेत ते देण्यात येत आहेत, जेणेकरून त्यांच्या जीवनात आणि त्यांच्या जगण्यात आपण बघू शकतो ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून ही सेवा जी आहे ती देण्यात येते.
म्हणजे लावलं का? हात लाव. हे लावलेत बघा आता यांना. बरं वाटतंय आता तुम्हाला? कुठून आलाय तुम्ही? डोंबिवली.
अलगच्या दृश्यांमध्ये आपल्याला जे दिव्यांग बांधव पाहायला मिळतात त्यांनाही आपण बघू शकतो या
अगोदर ह्यांना तुम्ही हे करत होता, थोडंसं आता तुम्ही चालू शकता ह्याच्या आधाराने स्लोली.
आता हे कृत्रिम पाय जे आहेत ते देण्यात आलेले आहेत.
येस.
आपण बघू शकतो आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती आणि जयंतीनिमित्त आपण बघू शकतो आनंद आश्रम येथे या सुंदर अशा शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आनंद आश्रम येथून ही सगळी दृश्य आम्ही आपल्याला लाईव्ह दाखवत आहोत. दिघे साहेबांचे एक जुने सहकारी येथे आहेत, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत.
मला एकदा बाजूला उभा करा, कळलं पाहिजे मला.
तर दिघे साहेबांची आज जयंती आहे, साहेबांच्या आठवणींबद्दल आज काय सांगाल?
आला
साहेबांच्या आठवणीबद्दल काय सांगणार?
नाही, काय आवाज नाही आला बेटा.
साहेबांच्या आठवणीबद्दल काय सांगणार तुम्ही?
आता साहेबांबद्दल म्हणजे आयुष्यात मी असा माणूस पाहिला नाही बेटा, आलं लक्षात. म्हणजे गोरगरिबांची स्वतः स्वतः जाणार, आलं लक्षात. आपण सांगायच्या आधी त्याला खबर असायची, आलं लक्षात. मी माझ्या आयुष्यात पोलीस स्टेशनला त्याच्या इतकं कोणी पाहिलं नाही माणूस, म्हणजे फार वेगळा माणूस होता. आता दुसरं नाही बोलत. जोशी बा, जोशी बा
नक्कीच आपण पाहू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज बघू शकतो. आज ब बऱ्याच प्रमाणात दिघे साहेबांवरती
हो जोशी बा, मला याच्यात खूप माहिती दिली.
प्रेम करणारे, त्यांना मानणारे आपण बघू शकतो आनंद आश्रम येथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आज गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना कृत्रिम हात असेल, पाय असेल याचं वाटप करण्यात येते आणि दिव्यांग बांधवांनाही त्यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा जगण्यासाठी एक संधी मिळावी यासाठी आपण बघू शकतो सुंदर असा उपक्रम जो आहे तो शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून राबविला जातोय. आणि आत्ता जे समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला दिव्यांग ताई दिसत आहेत त्यांनाही कृत्रिम पाय आपण बघू शकतो असं देण्यात आलेलं आहे आणि जेणेकरून त्या आपल्या पायावरती उभ्या राहू शकतील यासाठी आपण बघू शकतो शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून हे प्रयत्न करण्यात येत आहेत. विपुल आग्रा विचार करून.